नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बंदाघाट येथे आलेलो आहोत. नांदेड प्लॉगर्स हे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन Nanded मध्ये प्लास्टिक अ, तसेच कचरा अ, हे गोळा करण्याचं काम करतात. यांनी हा उपक्रम राबवला, याबद्दल तुम्ही काय म्हणणार?
नांदेड प्लॉगरने आज शंभरावा त्यांचा आठवडा आहे, जे दर रविवारी इथे स्वच्छता करतात, प्लास्टिक मुक्तीसाठी प्रयत्न करतात. I think they are the real pioneers and celebrities whom everybody should know. त्यांना सगळ्यांनी ओळखलं पाहिजे, त्यांच्यासोबत कॉन्ट्रीब्यूट केलं पाहिजे, कारण ते आपल्या सगळ्यांच्या भविष्यासाठी, सगळ्यांच्या सस्टेनेबल डेव्हलपमेंटसाठी, नेचरसाठी प्रयत्न करतायत आणि त्यांना जास्तीत जास्त मदत करणे, कॉन्ट्रीब्यूट करणे, अवेअरनेस आपणसुद्धा पसरवणे आणि आपणसुद्धा प्लास्टिक मुक्त राहण्याचा प्रयत्न करणे हे त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं आहे, आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना जे काही सहकार्य पोलीस खात्यातर्फे लागेल ते आम्ही करण्यास सदैव तत्पर आहोत. त्याचबरोबर त्यांनी आम्हाला जे प्लास्टिक मुक्तीसाठी आमच्या ऑफिसेस डिक्लेअर करण्याबाबत कळवलेलं होतं, तर यापुढे आम्हीसुद्धा आमचे सर्व पोलीस स्टेशन, सर्व ऑफिसेस प्लास्टिक मुक्त कसे राहतील याचा प्रयत्न आम्ही करू आणि तसं आम्ही जाहीर करू. Thank you.
अ, युवकांना काय संदेश देणार सर तुम्ही यामध्ये?
युवकांना एकच संदेश आहे की अवेअर राहा आणि रिसायकलेबल प्लास्टिक किंवा अल्टरनेटिव्ह सस्टेनेबल ज्या काही वस्तू वापरतील त्याचा नेहमी विचार करा, कारण we have to have some good future आणि त्यासाठी प्लास्टिक मुक्ती आवश्यक आहे. Thank you.
तर आपल्यासोबत काही युवक आणि युवती आहेत, त्यांना आपण विचारूयात. तर मला सांगा, किती वर्षापासून हे काम करता?
अ, आम्ही नांदेड प्लॉगर्स हा ग्रुप अ, मागील दोन वर्षापासून Nanded च्या प्रत्येक भागामध्ये स्वच्छता मोहीम राबवत आहोत. स्वच्छता मोहिमेमध्ये प्रामुख्याने आम्ही प्लास्टिक संकलन करतो. अ, प्लास्टिक संकलन करणं हे आमचा उद्देश नाही आहे. उद्दिष्ट आमचा हा आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यात यावं आणि त्यांना कळावं की प्लास्टिक आपल्या पर्यावरणासाठी किती हानिकारक आहे आणि याला आपण असं रस्त्यावरती फेकायला नाही पाहिजे, त्याची प्रॉपर विल्हेवाट लावता आली पाहिजे. आपण प्लास्टिक वापरलं ते योग्य डस्टबिनचा वापर करायला पाहिजे. हे आम्हाला Nanded च्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवायचं आहे, म्हणून आम्ही हे कार्यक्रम सुरू केलेला आहे.
हा, ही संकल्पना जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये सुरुवात झाली. <clears throat> सुरुवात होताना Nanded चे माजी खासदार व्यंकटेश काब्दे साहेब, तत्कालीन महापौर पावडे मॅडम यांच्याकडून सुरुवात करून आम्ही प्रत्येकाने असा विचार केला की कोणी जरी Nanded चे लोक आले नाही तर आपण आपल्या फॅमिलीला फोकस करून ह्या कार्यक्रमाला सुरुवात करू. आणि ते पहिल्याच ड्राईव्हला आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला. नव्वद प्लस लोक त्या ड्राईव्हला होते फर्स्ट ड्राईव्हला. आणि त्याच्यानंतर हे एक एक रविवार येत गेला आणि आता आम्ही शंभरव्या रविवारपर्यंत पोहोचलो आहे.
आम्हाला माहिती आहे की प्लास्टिकला तसा पर्याय आपल्याला जास्त स्ट्रॉंग पर्याय नाही आहेत, पण जे आहे अवेलेबल प्लास्टिक ते आपण रिस्पॉन्सिबली यूज करायला पाहिजे. आणि सोल्यु सोल्युशन्स भेटतं वि- शोधायला गेलं तर. जसं की आपण अ, पाहतोत जे रेस्टॉरंट्स आहेत किंवा कॅफेज आहेत, अ, तिथे आपण जे प्लास्टिक कप्स चहा किंवा कॉफीसाठी यूज करतो ना, त्यापेक्षा त्या त्याऐवजी आपण अ, असे प्रोडक्ट्स यूज करू शकतो, जसं की कुल्हड, ते कारण डिग्रेडेबल आहे. अशा गोष्टी ज्या म, जमिनीमध्ये लवकर डिग्रेड होऊ शकतील अशा गोष्टी आपण वापरायला पाहिजेत. आणि अ, जास्तीत जास्त प्लास्टिक आपण कसं टाळावा वापरणं यावर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
हे जो उपक्रम आम्ही दर रविवारी राबवतो, आम्हाला अत्यंत आनंद होतो की आम्ही हा रा राबवत आहे. Nanded मध्ये जिथे कुठे आपण नागरिकांमार्फत जे प्लास्टिक रस्त्यावर टाकतात, इकडे तिकडे टाकतात, ते प्लास्टिक आम्ही उचलतोच, पण त्यांनासुद्धा संदेश देतो की हे प्लास्टिक जेव्हा तुम्ही वापरले तर त्याचा वापरानंतर तुम्ही डस्टबिनमध्ये टाकलं पाहिजे. आता बघा ना, घरामध्येच आपण घरगुती किती प्लास्टिक वापरात येते, चिप्स असो, बिस्किट्स असो, चॉकलेट्स असो, या इतर आपल्या घरगुती अन्नधान्याचे सर्व काही असो, ते आपण प्लास्टिकमध्ये येते. ते वापरानंतर आपण आपल्या घरामध्ये प्लास्टिकसाठी वेगळी डस्टबिन ठेवावी असं मी या नांदेड प्लॉगर ग्रुप करून सर्व नांदेडकरांना विनंती करतो.